नमस्ते विद्यार्थ्यांनो, आता आपण मागील व्हिडिओमध्ये स्वरांची ओळख करून घेतली. आता मुळाक्षरांचा पहिला भाग स्वर हे त्यांचे वळण आणि ते कसे ओळखतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, ते तुम्हाला समजलंच असेल. तर आता आपण मुळाक्षरांचा किंवा वर्णमालेचा मराठीतील हा बेसिक भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हे हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका किंवा माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. ठ ठसा काय आहे? ठ ठशाचा. आता ठ ठसा लिहितात कसा? तर असा. ठ ठसा लिहितात कसा? तर माझ्याकडे लक्ष द्या आणि बघा तो लिहितात कसा? असा. छोटी उभी रेष, त्याला जोडून गोल. कसा गोल? छोटासा गोल. वर उभी छोटी उभी रेष, त्याला जोडून गोल, डोक्यावरती आडवी रेष. एकदम सोपा, खूप सोपा आहे. तो कसा लिहायचा, त्याचं वळण कसं असेल तर असं असेल. ठ ठसा येणारे शब्द. ठ ठसा येणारे शब्द कोणते आहेत? ठ ठशामध्ये काय काय येतं, कोणते कोणते शब्द येतात बरं? ठ ठ ठिपके, ठिपके, ठिपके. ठिपके माहिती असतील तुम्हाला, जे असे टिपके टिपके टिंब टिंब म्हणतो आपण, त्याला ठिपके म्हणतात. त्यामध्ये पहिला अक्षर आहे ठ. हा झाला पहिला शब्द ठ चा. आता दुसरा शब्द आहे ठोसा. ठोसा कोणता आहे? ठोसा. आपण आपल्या मित्रांना म्हणतो खेळताना, तू जास्त आगाऊपणा करू नको बरं, नाहीतर मी एक तुला देईन ठोसा. त्यातला ठोसा म्हणजे ठचा शब्द. कोणता? ठचा शब्द ठोसा. तसंच आणखी शब्द आहे ठिणगी, ठेंगू, ठेंगणा, असे भरपूर शब्द जे ठ मध्ये ठ हे अक्षर येतं. त्याच्यामध्ये दुसरा vyanjan आहे ड ड डमरू. ड डमरू. ड डमरू लिहिताना अक्षर वळण आहे छोटी उभी रेष, त्याला जोडून अर्धा गोल डावीकडे, तसाच परत त्याला जोडून अर्धा गोल उजवीकडे आणि त्याला छोटीशी गाठ, सॉरी त्याला जोडून उजवीकडे अर्धा गोल, डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ड ड डमरू. हा झाला ड ड डमरू. आता ड चे शब्द माझ्या आधी तुम्ही सांगा, ड चे शब्द कोणते असतात? ड चे शब्द असतात ड ड डब्बा. डमरू तरी आहेच, डमरू आपल्याला माहिती आहे म्हणून आपण थोडेसे वेगळे शब्द घेणार आहोत, डमरू नाही लिहिणार आहोत. डमरू पण आहे पण लिहिताना आपण वेगळे लिहूया. ड ड डब्बा. ड ड डब्यामध्ये ड पहिला अक्षर आहे. कोणता आहे? पहिला अक्षर ड आहे. दुसरं काय येईल? तुम्ही पण प्रयत्न करा माझ्या बरोबर की कोणता शब्द आपल्यालाही शोधता येईल, ते तुम्ही प्रयत्न करून लिहिण्याचे प्रयत्न करा किंवा सांगण्याचे प्रयत्न करा. आता ड डब्बा झाल्यानंतर डोंगर. डोंगर तरी सगळ्यांनाच माहिती आहे, माहिती आहे ना डोंगर? हा, तर आता ड ड डोंगरचा पहिला अक्षर त्याला गोल करून घेतला. आता हा झाला ड ड डोंगर किंवा ड ड डमरूचा. आता ड झाल्यानंतर येतो ढ. तुमचा तुमची vyanjan अगदी सहजपणे अशा पद्धतीनं पाठांतर देखील होईल. आता हे पाठांतर करून घेण्यासाठी आणि अक्षरवळण काढण्यासाठी ही सोपी पद्धत तुमच्यापर्यंत मी घेऊन आले आहे. तर ढ आहे तो ढ ढगाचा लिहितात कसा? ढ ढ त्याचं वळण कसं असतं किंवा ते त्याची ओळख आपण करून करून घेणार आहोत. ढ ढगाचा वर छोटी उभी रेष, त्याला जोडून उजवी डावीकडे अर्धा गोल आणि त्याला त्याला जोडून छोटासा गोल. हा झाला ढ ढगाचा. आणखी एकदा मी तुम्हाला सांगते, छोटी उभी रेष, त्याला जोडून डावीकडे अर्धा गोल किंवा अर्धी वाटी आणि त्याला जोडून छोटासा गोल. हा झाला ढ ढ ढगाचा आणि डोक्यावरती आडवी रेष, ढ ढ ग. आता ढ ढगामध्ये आणखी शब्द बरेचसे येतात. आता ढ ढगामध्ये काय येतं? ढ ढग झाला, ढग हा एक शब्द. दुसरा आहे ढीग. ढीग माहितीच आहे, ढीग. ढीग मध्ये ढ इथे आहे. आता ढीग झाल्यानंतर ओढा, ओढा. आता तुम्ही म्हणाल इथे पहिला अक्षर नाहीये ढ, फक्त आपल्या मुलांना समजून घ्यायचं द्यायचंय की ढ कुठे येतो. आता ओढा आहे, ते मुलं शोधतात की अरे इथे ढ दिसत नाहीये, मग ते ढ शोधण्याचा प्रयत्न करतील त्या शब्दामध्ये कुठे आहे. ओ झाल्यानंतर ढ येतो किंवा ओढा. आपण असेही शब्द त्यांना अगदी कॉन्सन्ट्रेशन साठी देऊ शकतो. आता फक्त त्यांना इंट्रोडक्शन ह्या अक्षराचं कसं करता येईल त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता ढ हे अक्षर दोन नंबरला आलेलं आहे, त्यामुळे इथे आपण गोल करून घेणार आहोत. झाला ढ ढ ढगाचा. आता पुढील अक्षर आहे न किंवा पुढील vyanjan आहे न न बाण. आता न न बाणाचा हा कसा लिहितात बरं? न बाण लिहिताना आपण एक वरती छोटासा अर्धा गोल, म्हणजे अर्धा चंद्र जसा आपण काढतो तसा आपण न न बाणाचा काढताना छोटासा अर्धा गोल किंवा अर्धा चंद्र, त्याच्याच पुढे वरून खाली उभी रेष, डोक्यावरती आडवी रेष. हा झाला न न बाणाचा, न न बाण. आता न न बाण हा ह्या ह्या अक्षरावरून किंवा ह्या व्यंजनावरून सुरुवातीचे शब्द जास्त येतच नाही, शक्यतो अगदी क्वचितच एखादा आला तर, जसं की नमोकार, एकच शब्द असेल नमोकार. नमोकार सुद्धा हा खूप दुर्मिळ शब्द आहे, खूप दुर्मिळ शब्द आहे, त्यामुळे आपण हा नमोकार हा शब्द घेतलेला आहे. न वरून सहसा येतच नाही, सहसा शब्द येतच नाही. आता न न बाण किंवा कोन, कोन मध्ये न न बाण येतो. ओ न ताला न आणि न न बाण हा इथे पण येऊ शकतो. अशाच पद्धतीने न हा शब्दांमध्ये पहिल्या पहिल्या अक्षरापेक्षा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा क्रमांकाचे अक्षर असतं, त्यामुळे न बाण हे त्या त्या जागेवरती मुलांना अगदी व्यवस्थित समजा समजवता येईल.
आता न झाल्यानंतर न न बाणाचं झाल्यानंतर त त तबला. काय आहे? त त तबला. त तबला हा कसा लिहितात? त तबला लिहिताना तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर जेवढा सराव कराल तेवढा तुमचा वेळ पण वाचेल आणि तुम्हाला लिहिण्याची प्रॅक्टिस चांगली होईल. आता त तबला, त तबलामध्ये अक्षर कोणतं येईल, कसं लिहितात हे अक्षर? तर इथे छोटी आडवी रेष, त्याला जोडून खाली तिरपी रेष आणि वरून खाली त्याला चिकटून उभी रेष, हा झाला आणि डोक्यावरती आडवी रेष, हा झाला त तलवार किंवा त तबला. काय आहे? त तबला. आपण कसा लिहायचा परत एकदा सांगते. छोटी आडवी रेष आणि त्याला जोडून छोटीशी तिरपी रेष आणि वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष, हा झाला त त तबला. तबल्यामध्ये त त तबला हे अक्षर कोणत्या शब्दांमध्ये येतं बरं? त त तबला हे तलवार, तलवार, तलवारमध्ये त त तबला हे पहिलं अक्षर आहे. काय आहे? त त तबला हे पहिलं अक्षर आहे. अजून दुसरं अक्षर काय घेता घेता येईल बरं आपल्याला? भात. भात आपल्या घरामध्ये असतो वरण भात, त्यातला भात, तो हा दुसऱ्यांदा आलेला आहे. असे शब्द, कोणतेही शब्द त्या अक्षरामध्ये फक्त इथे काय करायचं, जे अक्षर आता फॉर एक्झाम्पल आपण त घेतलेला आहे तर त अक्षर येणारं कोणतंही कोणताही शब्द घेतला तरी चालेल, फक्त त्यांना आपल्याला ओळख करून द्यायची आहे. जरी सुरुवातीचं अक्षर नसेल तरी चालेल किंवा जरी शोधता आलं तरी अगदी उत्तम. ठीक आहे, आता याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे त्या तुम्ही त्या पद्धतीनं हे लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही समजावून घेऊ शकता. आता त झाल्यानंतर पुढचं vyanjan आहे थ थ थवा. थ थ थवा इथे आहे. त झाल्यानंतर येतो थ, थ थ थवा. आता थ थवा लिहिताना आपण कसा लिहायचा तर बघा, छोटासा गोल, आणि त्याला असा छोटासा अर्धा गोल काढायचा किंवा खाली अशी तिरपी रेघ घ्यायची, उभा एकसारखा, आणि त्याला दुसरा अर्धा गोल घ्यायचा किंवा अर्धा चंद्र म्हटलं तरी चालेल. आता आणि त्याला जोडून वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला थ थ थवा. परत एकदा रिपीट करते मी. आता हा छोटासा गोल, त्याला जोडून खाली थोडासा कर किंवा छो छोटासा अर्धा गोल किंवा उभा एक आणि त्याला जोडून अर्धा चंद्र किंवा अर्धा गोल किंवा अर्धी वाटी आणि वरून खाली उभी रेष, डोक्यावरती आडवी रेष. हा झाला थ थ थवा. थ थवा हा एक शब्द आपल्याला मिळाला, थ थवा. आता थ थव्याचे आणखी शब्द कोणते असतात? थरथर. कोणते असतात? थरथर. जेव्हा थंडी वाजते तेव्हा किंवा पावसाळ्यामध्ये आपण बाहेर असतो, भिजत असतो, तेव्हा आपण थरथर कापतो, थंडी वाजते, त्याला म्हणतात थरथर. थरथर मध्ये इथे पण थ आहे, इथे पण थ आहे, दोन थ इथे आहेत. आता दोन थ मिळाले. आता थ चा दुसरा आणखी शब्द कोणता असतो बरं? रथ. काय आहे? रथ. आता र आणि थ हे दोन अक्षर यामध्ये आहेत, त्यातलं थ हा दुसऱ्या नंबरचा अक्षर आहे, ते त्याला आपण गोल करून घेऊया. हे हा झाला थ थवा, त्याची आपण ओळख करून घेतली. आता the the दप्तर. The the दप्तर मुलांना जे शाळेमध्ये आपण देतो त्याला दप्तर म्हणतात. The the दप्तर कसा काढतात बरं? द दप्तर काढताना माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न करा. वरून खाली छोटी उभी रेष आणि त्याला जोडूनच डावीकडे अर्धा गोल किंवा अर्धी वाटी आणि त्याला जोडून गाठ. हा झाला द दप्तर आणि डोक्यावरती आडवी रेष. द दप्तरचा सोप्या पद्धतीनं आपण मुलांना समजावून सांगू शकतो. आता परत एकदा सांगते. छोटी उभी रेष, त्याला जोडून अर्धा गोल डावीकडे तोंड करून किंवा अर्धी वाटी, त्याला छोटीशी गाठ आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला the the दप्तर. आता द दप्तर हा एक शब्द, दुसरा शब्द आपण शोधूया. दात. दात, दात आहेत आपल्याला ते माहितीच आहे. तर द दात मध्ये द पहिला अक्षर आहे. दुसरं काय आहे? दोन.
दोनदा आपण म्हणू शकतो, जेणेकरून आपल्याला मुलांना सांगू शकतो की द दोन वेळा आलेला आहे. दोनदा. द इथे पण आहे, इथे पण आहे, पहिल्यांदा पण आहे, शेवटी पण आहे, दोनदा या शब्दामध्ये. तर आता हा झाला द, त्याच्यानंतर ध आहे. ध ध धबधबा. ध धबधबा काढताना आपण छोटासा गोल काढायचा, त्याला जोडून अर्धा गोल डावीकडे तोंड करून त्याच्या लगेच जोडून खाली अर्धा गोल किंवा अर्धी वाटी, वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ध धबधबा. काय आहे? हा आहे ध धबधबा. अजून एकदा मी तुम्हाला रिपीट करून सांगते. आता ही छोटासा गोल काढायचा. काय करायचा? एक छोटासा गोल काढायचा, त्याला जोडून छोटासा अर्धा गोल डावीकडे काढायचा. हा डावीकडे काढला अर्ध गोल किंवा अर्धी वाटी, त्याला जोडून परत दुसरा अर्धा गोल किंवा अर्धी वाटी, त्याला लगेच जोडून चिकटून वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ध ध धबधबा. आता त्याचे शब्द कोणते येतील बरं? शब्दामध्ये धबधबा हा एक शब्द झाला. दुसरा शब्द आहे धरण. काय? धरण. धरण हा शब्द एक आपल्याला ओळखता येतो. आता ध धरण मध्ये हा ध हा पहिला अक्षर आहे. काय आहे? ध हा पहिला अक्षर आहे. आता दुसरं काय सांगू सांगूया बरं आपण? ध धूमधडाका. काय आहे? धूमधडाका हा एक शब्द आहे. धूमधडाका. आता ह्या शब्दामध्ये सुद्धा ध हा दोन वेळा आलेला आहे. आता दोन वेळा आलेला ध त्याला आपण गोल करून घेणार आहोत. हा मिळाला ध ध धबधब्याचे शब्द. आता ध धबधबा झाल्यानंतर पुढचं लेटर कोणतं येतं किंवा कोणचं पुढचं अक्षर येतं? न न नळाचा किंवा न न नथ. काय येतो? न न नळ किंवा न न नथ. न न थ किंवा न नळ लिहिताना आपण अक्षर वळण काढायचं किंवा त्याची ओळख करून घेताना छोटा गोल, त्याला जोडून छोटी आडवी रेष आणि वरून खाली उभी रेष आणि त्याच्या डोक्यावरती आडवी रेष. हा झाला न न नळाचा. न नळाचा हा सोप्या पद्धतीने आपण लिहून घेतला. समजलं? आता आणखी एकदा तुम्हाला सांगते. हा एक छोटा गोल काढायचा, छोटा गोल, त्याला जोडून आडवी रेष, इथे वरून खाली उभी रेष आणि छोटीशी डोक्यावरती आडवी रेष. हा न नळ. आता न नळाचा आणखी शब्द कोणते येतील बरं? कुठे कुठे कोणत्या कोणत्या शब्दामध्ये आपल्या ज्या ओळखीचे असतात त्यामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये येईल न नळाचा? तर नारळ. नारळ जो देवबाप्पाला आपण वाहतो, काय आहे? नारळ. देवबाप्पाच्या समोर आपण वाहतो तो नारळ, किंवा त्याचे खोबरे खातो तो नारळ. आता नारळ नंतर नागोबा. नागोबा काय आहे? अरे बापरे, नागोबा बघितलाय का? नागोबामध्ये तो न न नळाचा किंवा न न नागोबाचा. नागोबामध्ये न हे पहिलं अक्षर आहे. असेच भरपूर अक्षर आपण अक्षरा शब्द आपण शोधून घेऊ शकतो. नळ, नाव. ठीक आहे. आता न झाल्यानंतर येतो प. प प पतंग. प पतंग काढताना छोटीशी उभी रेष, सुरुवातीला छोटीशीच उभी रेष, त्याला जोडून छोटासा असा थोडासा थोडीशी छोटीशी आडवी रेष मारायची आणि वरून खाली त्याला चिकटून उभी रेष मारायची आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला प. एकदम सोपा काढायला आहे. आता परत सांगते, वरून खाली छोटी उभी रेष, त्याला जोडूनच आडवी रेष आणि वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला प प पतंग. पतंग हा एक शब्द मिळाला आपल्याला. अजून काय कोणते शब्द मिळतील? पपई. काय आहे? पपई. सर्वांना आवडतच असेल पपई. पपईमध्ये प आहे दोन वेळा. किती वेळा आहे? प आहे दोन वेळा. प प ई, प दोन वेळा मिळाला. आता दुसरा शब्द आहे पिचकारी. पिचकारी. पिचकारी ही रंगपंचमीला आपण रंग उडवण्यासाठी वापरतो, त्याला म्हणतात पिचकारी. पिचकारीमध्ये पहिला अक्षर आहे प. झाली का ओळख प ची? आता तसेच आपण फ ची सुद्धा ओळख करून घेणार आहोत. फ ची ओळख करून घेण्या अगोदर हा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, जेणेकरून आपण पुढचे अक्षर लिहून घेऊ शकतो.